नमस्कार काकी.
नमस्कार.
मला इतका आनंद वाटला. तुमच्या पायाला दुखापत झाली होती वर्षापूर्वी आणि वर्षानंतर आम्ही तुम्हाला पाहायला आलेलो आहोत, मी आणि माझी बायको.
होय. आलासा ते खूप झालं. तिथनं आलासा अगत्यानं म्हणजे आठवणीनं ह्याला महत्व आहे. आता धावपळीचं वातावरण झालेलं आहे. मग वेळ टायमिंग असं काही सांगायचं नाही. तुम्ही आला का नाही त्यात समाधान.
तुमच्या वेळेला गाड्या नव्हत्या तरी तुम्ही धावत पळत येत होता. आमच्याकडं गाड्या झाल्या, गर्द्या झाल्या, रेल्वे झाले, हे तरी आम्ही वर्ष झालं तुमच्याकडं येतोय.
आम्ही असं का?
आता मला कसं आहे माहितीये का,
खूप खूप समाधान वाटलं मला.
आता मला कसं आहे माहितीये का, लहानपणीची आठवण आली.
होय होय.
आता मी म्हातारा सारखा वाटतोय, पण तुम्हीच तरुण आहात.
हे खरं आहे. हे हे मात्र शंभर टक्के खरं आहे.
कारण तुम्ही आम्हाला मांडीवर खेळवलं. माझा जन्म लगेच सांगितला, एकसष्ट बासष्टचा आहे, म्हणजे पुन्हा वाहिलं तेव्हा तो झाला.
होय.
मग साळसकर काकांची आठवण येते, आमच्या आईची आठवण येते.
होय होय.
आमच्या आईची आठवण सांगा, ती कशी कशी बोलायची.
कशी बोलायची कले काय खवडते. एक नांदून आलेल्या लेकीला कसं विचारावं आणि कसं बोलावं त्यांच्याकडं शिकावं. मी कुणाची कोण नव्हतो. मी त्यांनी एका गावचं, मी मी कर्नाटकातली, त्यांनी महाराष्ट्रातलं. मला नीट बोलायला यायचं नाही. माझी टिगल करायच्या त्या, मजा करायच्या बोलताना. मी बोललेलं परत बोलून दाखवायच्या. पण बाळा तुला काय खाऊ वाटते? कुरड्या तळून, कुरड्या तळून रोज कुरड्या तळून द्यायच्या.
कुरुडे.
आणि काय वाटायचं नाही. आम्ही फरक घालून जसं हुदुड्या मारून, मी बारा वर्षाची होतो. मी बारा वर्षाची होतो. त्यांना दोन मुलं झालती. त्यांनी आपल्या मुलीवर जसं प्रेम करत होत्या का नाही तसं माझ्यावर प्रेम केले त्यांनी.
आणि तसंच तुम्ही माझ्यावर केलं, मला पोरासारखं सांभाळलं. मी तर एकदा अं, काय ते जुलाबाना आजारी होतो तरी मला धुतला.
खूप खूप. तुम्ही तुम्ही शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या नसतील तेवढं मला माझ्या आईनं बोंबील करून घातलं. माशी आपण आपल्या दोघींच्या पुरतं ते ना खिचमट आहेत ती खात नाही. आपल्या दोघींच्या पुरतं दोन वाट्या करतो की. अहो नको, किती उसाभर करणार आहे, नको. तू मला कशाला आहो जावं बोलू त्यास?
टोपेवाड्यात ना, टो हा टोपेवाड्यात.
होय, तू मला आहो जावं का बोलू त्यास? मला आरुतुर बोल. आईला कोण आहो जावं बोलवत बसते? ती तशी माया कुठं शोधून मिळणार नाही, पुढं मिळणार नाही, मागं केलेली मिळणार नाही.
आणि साळसकर काकांचं गाणं अजून आठवतं.
असं आठवते.
रिमझिम पाऊस पडे चोहीकडे, गेला मोहन गेला कुणीकडे.
पडे सा यमुनेला.
हा.
आणि आणि तुम्ही काय मगाशी सांगितलेलं पंढरपुरी काय असे आई वडील.
हा. विठ्ठल रुकुमाई परी, आई बाप हे दैवत माझे, असता माझ्या घरी कशाला जाऊ मी पंढरपूर.
आहा. जुनी आठवणी लय भारी वाटल्या. हे अशा जुन्या आठवणी. ही आमची आई म्हणजे काकी, हा राहुल आणि आमचा मनोज प्रिय. हे सगळं घर असं जुनं आठवतं. या पद्धतीनं खूप जुन्या आठवणी आहेत, प्रसंग जुने आहेत. हे आमचे काका. असा हा छान सोहळा आहे आणि आमची बायकोन आम्ही आलेलो आहोत. <laughs>
असे असे.